Good morning from Pune. मस्त झोप काढली, जरा बरं वाटत नाही, घसा खूप दुखतोय माझा. का दुखतोय काय माहिती. आता चाललो आहोत खाली वहिनीकडे. माझा भाऊ आमच्याच बिल्डिंगमध्ये राहतो. सो आता वहिनीनी चहा वगैरे घ्यायला बोलवलेला आहे. आज आहे एकादशी, सो उपवास आहे, तर मग खिचडी वगैरे पण तिने भिजत टाकली. सो जेवण पण तिच्याकडेच होणार आहे. अजून काय प्लॅन नाही आहे आमचा किती वाजता निघायचं काय ते. आताशी उठलो आहोत, तर बघू आता मुंबईला किती वाजता निघायचं. मम्मी पप्पा पण येणार आहेत आमच्यासोबत, तर कनेक्ट राहा.
घराच्या बाहेर निघाला, घरात नुसतं जसं कोंडल्यासारखं. काय रे,
आईवर गेलाय ना तो. सारंग कुठे आलेले, कुठे चाललो आपण? अरे वा,
बघ तोंड, बघ तोंड. हा हिंड फिरे झाले, हिंड फिरे.
ये
काय रे,
तुम्हाला पण आमच्याच टीममध्ये सामील व्हायला लागणार आहे, नाही तर तुम्ही एकटे पडशाल ना शारंग. चलो पोचलो पोचलो आम्ही.
पुढं बघ
आता काय करतायत बघू आपण सगळेजण.
बघू इथलं कशा अवस्थेत असतील.
सोनू चालेल. ऑरेंज वाली खिचडी मी खाणार आहे ना?
राहुल कुठे गेला?
ऑरेंज वाली खिचडी मी खाणार आहे ना?
केळी आणायला गेले.
खिचडी तयार आहे. वहिनीची आंघोळ झाली? अरे वा वा, सुपर फास्ट. सानू, ऑरेंज वाली खिचडी मला खायची आहे, तू ग्रीन वाली खा. आपल्या दोघांना नाही, तेवढी एकटी मला लागल. हां आपण दोघं.
आपण दोघं खाऊ.
हां, मम्मी कुठे गेली? काय झालं बाबा? चालले शारंग? टाटा घ्या बरं, त्याला येतोय का बाबा? ए
आजीले आजीले जा नको मला वाली आता.
जा जा.
नाही ना, आपण जायचं.
टाटा सारंग, सारंग
मामाला टाटा कर, टाटा कर मामाला. पप्पा टाटा
सांग काय
टाटा
टाटा कर, टाटा कर, टाटा टाटा टाटा
टाटा.
टाटा.
टाटा टाटा.
जा तुम्ही, हा जा
निघाला खुशाल.
स्कूलवरून आल्यावर जाय, आम्हाला काम आहे मला.
नाही नाही, स्कूलला तू जायचंयस, नखरे नाही करायचे, स्कूलला जायचंय.
ए टाटा राणी.
ती झाली स्कूलला, ती म्हणते मी आल्यावर.
जा तुम्ही जा, बाबांसोबत
जा.
आम्हाला असं तेल लावायचं, मग केस ना ते भुरभुरले होती.
जा. खाली जायचंय का?
हा चल जाऊन येऊ खाली.
काल थोडं तेल लावून आणलं असतं ते.
चावी घ्या फक्त.
ये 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 करतो, ये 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 ये.
ये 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 ये, चल माझ्याकडे ये, चल माझ्याकडे ये.
No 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 no, जा, नो नो बोल.
No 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 no. अहो काय ग,
नाही, बॅग भरले ना काय?
बॅग नाही भरलीस?
नाही ना.
No no no.
सानू, आजी बाबा मुंबईला येणार आहे माझ्याकडे आज.
आमच्याकडे आले होते.
ए, परत इकडे येणार आहे मी संध्याकाळी.
अरे ती मगरमच्छ के आसू आहे ती, ती काय खरंच रडणारी पोर आहे का?
ए, ते इकडे ये.
अय अय, निघ बाहेर चल, त्यांना उशीर होतोय, लवकर बाहेर निघ.
निघ. माझ्याकडे येणार आहे म्हणा परत.
लाडत येऊ नको, तुला स्कूलला जायचंय आज.
टाटा टाटा.
आज तू आली आहे पुण्यात, स्कूलला जायचंय, आता मी तुझ्याकडे येणार आहे.
ए, टाटा केला आता. आता ये ना, त्याला कळालं. सानू चला उठा बाय.
काय रडू नको, आई बाबांना लांब जायचंय, चल.
राहू द्या ना, राहू द्या.
कुठे चालली तू?
राहू द्या मम्मी ना.
त्यांना कामावर जायचंय, उतर चल.
राहू द्या, काही नाही. अगं मला
चिडल लावू नको हा, लवकर उतर खाली.
राहू दे तिच्या खाऊला, तिच्या खाऊ.
राहू दे ना. तिच्या खाऊची मी कशाला ठेवू त्याच्यात काय एवढं, राहू द्या. नाना
दरे घे माझ्याकडनं तुला खाऊ घे, दरे घे, उतर खाली, घे खाली उतर. आजींने दिले, आज तुम्ही दिले, आजींने दिले, उतर खाली.
मला सगळं माहिती.
हा चल,
पादे.
हा पा दे आजीला.
तिथं चल.
मला नको.
एक तोंडात बोट. ना.
अय बाई,
अगं ठेव ना.
अरे
घ्या पच्चा पच्चा.
नाही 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 पाहिजे आम्हाला.
मग अजून आम्ही खात नाही,
आम्हाला मोठे लागायचे, मोठे
आम्हाला या नोटीची सवय नाहीये, आम्हाला हिरवी नोट
मोठे पाहिजे आम्हाला,
मोठे पण देणार,
लागती, हिरवी नोट
मोठे पाहिजे.
हिरवी पण देणार आम्ही, हिरवी पण देणार, हिरवी पण देणार.
लागती.
हा? हिरवी पण देणार.
कुछ कुछ
पिंक तर लय आवडते, पण बंद झाली ना पिंक.
गुलाबी.
आणि मी त्याच्यात माझ्या सानूनीच काढून दिली बाहेर.
बघ, म्हणजे तुझा जीव नाही माझ्या पोरावर.
अरे तसं नाही, माझ्या सानू बघ किती शहाणी असं म्हणते. चला.
सानू ना, तुझी सानू फक्त अशी पाहुणे आल्यावर शानी होती.
त्याला झोप आली का? घरी जाऊन झोपी लावलं तर बरं होईल त्याला आता जाऊन घेऊन, कारण दिवसभर बाहेर आहे आपण परत.
No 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 no. Sarang tata कर, टाटा.
Sarang टाटा.
तर भाई.
तुला जायचंय बस नाही बाळा, लागन तुला.
पप्पा देख,
बाबा बाबा लय प्रेम जसं
पप्पा देख, चला
अगं काल मी गेल्या गेल्या एवढी मिठी मारली, काय सांगू. तेव्हा ते निघालं लगेच.
गाडी म्हटल्यावर आम्हाला.
टाटा.
टाटा.
केला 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 केला.
तू पप्पा दे आम्हाला एक.
अरे माझी मान.
वा, चला bye bye.
हा.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
यायचंय बघ.
ए, ए, आपल्याला आपल्या गाडीत जायचं बाबा.
आपल्याकडे जायचं सारंग.
बाय.
Bye bye Sarang. हा
मुंबईला.
ए पाय बघ.
स्कूल कुठं? स्कूलला कोण जाणार? मुंबईला ते माझ्याकडे येणार आहे, तुला मी घेणार नाही घरात. गाडीत झोपावं लागेल. झोपशील ना गाडीत तरच मुंबईला यायचं. डिक्कीत झोपशील ना? आई बाबा वरती येतील, तू डिक्कीत झोपायचं तरच मुंबईला यायचं. चालेल ना? हां हो हो.
Bye bye.
काय नो गणपतीला? हां हां, तिला घेऊन येईल मी मुंबईला.
ओय माग
Tata Sarang, Tata Sarang. चला चला सारंग, सारंग
हां
गाडी आली माग.
चल.
नाही
येऊ का मग?
हो हो हो, चला बाय, हळूहळू जा. सो इथे ना आज नेट बसवून घेतली आम्ही अशी वाली, कारण की आहे ना कबुतरांनी खूप जास्त इथे खाली घाण करून ठेवली, वरती घरटं वगैरे बनवून ठेवले होते. तर म्हटलं आता इथे नाही आहे तर जाळी वगैरे बसवून घेऊ, आज आलो तर, कारण की आता आम्ही गणपतीला येणार आहे, तर मग त्यावेळेस आल्यावर नको सगळं खराब. आता हे सगळं साफ करून घ्यायचं, हे साफ करू आणि मग आम्ही मुंबईला जायला निघू. आणि आत्ता जाणार आहोत आम्ही श्रद्धा वहिनीकडे जेवायला. आज उपवास आहे, तिने खिचडी बनवून ठेवलेली आहे. सो आता तिच्याकडे जाऊ, जेवण करू आणि आम्ही मुंबईला निघू. सो आता आवरलं आहे सगळं आणि आता मी आमच्या घरून निघतो आहे. आता श्रद्धा वहिनीकडे जाऊ, जेवण करू, तिथून अनामिकाकडे जाऊ आणि मग डायरेक्ट मुंबईला निघू. चलो निघायचं ना?
चल.
येस, चलो. तरी तुमची व्हॉट्सॲपला
कुठे? व्हॉट्सअपला. हो.
हा, पाहिलं मी.
व्ह्यूज वाढलेत ना
काय टाकली?
त्यांच्या यूट्यूबची लिंक.
तुझी पप्पी
अन्य म्हणते काय आलं?
सारीची पप्पी घ्यायला गेले.
कंट्रोल अनामिका, कंट्रोल.
कॅमेरा चालू आहे. अरे
चालू आहे की कॅमेरा, तुला माहित नव्हतं का?
नाही, मला वाटलं तिने स्टार्ट नाही केलं.
चला बघ, देतो.
ते तू नको ना जाऊ कधी सारंग.
सो वहिनीकडे गेलो, खिचडी खाल्ली. काल पिझ्झा खाल्ला तेव्हापासून जरा मला पोटात खूप कसतरी होतंय, त्रास होत नाही, फक्त कसतरी होतंय.
कर नाही नाही.
मग काल दादांनी औषध दिलं होतं मला, ते मी दोनदा पेली, तुळशीचं औषध.
ग्लास धुतलेत वरचे.
आणि आज परत मी ते प्यायला आली आहे. म्हटलं मला परत औषध द्या, माझा दादा बनवून देणार आहेत मला, ते पिते म्हणजे मला बरं वाटेल थोडंसं. काय आमचे डॉक्टर साहेब औषध घेऊन आलेले आहेत, सिगरेट सिगरेट.
सिक्रेट आहे, सिक्रेट सिक्रेट औषध.
दीदीला पण.
हां,
अरे माझ्याकडे एक्स्ट्रा एक देतो तुम्हाला, घेऊन जावा तुम्ही.
हा ठीक आहे.
1 2 3 4.
ह्याच्यामध्ये किती 5 ए पाडशील. सो हे असं काहीसं औषध आहे, हे प्यायचं आणि पोटाला खूप छान वाटतं. मग माझा घसा पण दुखतोय.
लिंबू सरबत करू?
नाही काहीच नको, मी आता खिचडी पण.
काय त्याला उमेद पाहिजे आता कसं लगेच तोंडावर
चल जवळ ये, जवळ.
जा बाबाकडे.
पलटी मारली लगेच.
हो चालतंय
असं पण करताय.
नाही नाही, हाय हाय हाय.
बाई.
तुम्हाला मस्त रे व्ह्यू, इथनं वाघेश्वर दिसतं डायरेक्ट.
हो,
हो, सकाळी उठल्यावर.
शाडंग, ए शाडंग,
दर्शन घेता का मग तुम्ही?
हो, मी घेते.
ये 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 कर फॅनला, ये ये ये.
लवकर चाललात तुम्ही, पण रात्री जाणार होतात ना?
हो ना.
परत आराम
बरं मी आलो टायमाला, मी तर 4 वाजता येणार होतो.
हो.
आराम व्हायला पाहिजे ना ह्यांना. आता उद्या परत जायचं, आता उद्यापासून त्यांचं काम चालू. सो मागच्या वेळेस आम्ही जेव्हा निघालो तेव्हा आम्ही अक्षरशः विसरलो, आमच्या इथे गणपतीचं मंदिर आहे खूप सुंदर, निघताना पाया पडायचं विसरून गेलो. तर आज मी एकदम असं ध्यानात ठेवलं होतं की नाही, निघताना गणपतीच्या पाया पडून निघायचं आपल्याला. स्वतः आम्ही चाललो आहोत गणपतीच्या पाया पडायला मंदिरात. संग्रामदादा आहेत, सानू आली आहे, वहिनी आहे, अनामिका आहे. या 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 या.
सो आता वाजले आहेत 3.
तिथून तुमचं आता
आता मंदिरात पाय वगैरे पडू आणि मग निघू. ॲक्च्युली आम्हाला लवकर निघायचं होतं, पण मग ती नेट लावून घ्यायची होती, त्याच्यामुळे थोडं लेट झालं. आता पाय वगैरे पडतो आणि निघतो. आ काय झालं? वरती नको, आता निघायचं आहे आपल्याला. सो इथे गणपतीचं मंदिर आहे आमच्या सोसायटीचं. समोर असं गार्डन वगैरे आहे. अशी एवढी स्पेस मुंबईमध्ये मिळतच नाही आणि गार्डन हा विषयच नाही. सो ह्या स्पेसमुळे आणि शांततेमुळे आम्ही पुण्याला जास्त मिस करतो. अशी मूर्ती आहे आमच्या इथे गणपती बाप्पाची.
का
पारू पारू का?
चप्पल कारा, अय चप्पल कारा, काढा बोलायचं काढा.
अरे वा, कलर गेला मूर्तीला.
हो, आपण आलोच नाही, आम्ही स्थापना केली तेव्हा आलो, त्याच्यावर आज आलोय.
यात्रेच्या दिवशी आलो ना आम्ही. वा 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 वा.
सो अशी सुंदर मूर्ती आहे आमच्या इथं.
श्री गणेशाय धीमहि एकदंताय.
मला असं वाटलं स्नेहलने आवाज दिला.
ती हळू आवाज दिला ना तिने एकदम असा.
कसं वाटतंय
काय वाटतंय खरं तर वर्दळीच्या आयुष्यातून आम्ही निघून चाललो मुंबई निवांत आहे ना.
खरं असं मनातून? हे वर्दळीचं आयुष्य.
मग
अरे रे, तिकडे आवडायला लागलं तुम्हाला.
आम्ही
मुंबईचं वातावरण म्हणजे किती प्रसन्न वातावरण आहे एकदम.
प्रसन्न वातावरण आहे, ड्रीम सिटी आहे मुंबई.
अजून काय
आणि अनामिका, तुला मुंबई कशी वाटली?
परत नाही येणार मग. आमच्या तनिष्क मुंबई खूप छान आहे.
<laughs>
अनामिकाला मुंबईच आवडत नाही आता.
मी पण वर्षभर जरी राहिली तरी मला नाही आवडणार.
आयुष्यभर लक्षात राहील तुझं.
काय
अनामिकाला मुंबई आवडत नाही.
आम्ही मुंबई फिरवली आणि तिच्या मुंबईचं
मी तर 4 वर्ष राहिलोय तरी पण मला नाही आवडत आता.
मला पण नाही आवडत, सारंगला पण नाही आवडत. तुम्ही जा दोघं,
मला काय होतं काय
पण तो दाखवत नाही.
तुम्ही दोघं जा, आम्ही इथे थांबतो.
नितीनला पण आवडत नाही.
नाही नाही, मला आवडते मुंबई.
ए मला नाही
मला नाही आवडत.
स्नेहल मुंबईची आहे ना, मुंबईच्या लोकांना नाही आवडत.
आवडत बाप, बिलकुल नाही आवडत. शॉपिंग करायला गेल्यावर आवडेल तेवढी, आणि बाकी असं
ह्यांना पण आवडेल.
म्हणजे
ट्रॅफिक
स्नेहलला आवडेल
मला जाताना एक्साइटमेंट येते आणि तिथं गेले की असं लगेच बोर बोर उदास व्हायला लागतं
गरमी. हा
ए मुंबई
की चलो यार जाना है.
ए माइंड डिवाइड होईल ना. काय झालं बाबा? सवय लागली.
करूया प्लॅन.
करूया प्लॅन.
कोणतं भाड्याने देऊया?
मुंबईला फ्लॅट घ्या, मुंबईला फ्लॅट घ्यायचा ना.
अच्छा, हा भाड्याने देऊया.
मुंबईला फ्लॅट, बापरे.
कोणाला?
किडनी तुझी तिघांची घेऊ काढून,
माझी घे.
दोघांची
दरवाजा पण भेटायचा नाही फ्लॅट, काय फ्लॅट दरवाजा पण नाही भेटायचा काय.
दोघांची एक एक घेऊया. बापरे. ए चल निघायचंय, जाऊ नको आता.
स्वर्ग आहे स्वर्ग.
Thank you.
कुठं? मुंबई.
आता तुम्ही याच फ्लॅटमध्ये राहायचं आयुष्यभर, आता दुसऱ्या फ्लॅटचा विचार नाही करायचा.
दुसरा घेणार आणि तो भाडे देणार, तुम्ही इथंच राहणार.
अच्छा, असं पण घ्यायचंच आहे का दुसरा?
मी तर खुश आहे बाबा.
चलो, आता कोणी रडणार नाही ना आज?
नाही.
आज नाही.
ना मग ठीक आहे.
आता तुम्ही पुढच्या मंडेला वापस येणार आहे का नाही?
काय पुढच्या मंडेला नाही बाबा, बस झाला आता.
तुमचा काय भरोसा?
हो ना.
नको बाबा, लय खर्च झाला आता.
ये ये ये
या या.
काय ग सानू,
ये ये.
आता डायरेक्ट गणपतीला ना?
नितीनला कॉल आला एखादा कुठला पुण्याचा, मीटिंगला या, लगेच नितीन
हा, येऊ शकतो.
हा
टकाटक लगेच पळत जातो.
आला का निघाल?
हा, मग तेव्हा येऊ शकतो.
तुमची
तुमची कोणती मीटिंग नसते का मुंबईला?
प्रोग्राम नाही का आमची? असते ना ऐरोलीला, मार्च मध्ये असते.
स्नेहल, ऐक ना, गणपतीच्या आधी तुमच्या दोन तरी चक्रा होणार पुण्याला.
आ?
हा, 100% होणार,
दोन नाही, एक होईल, एक होईल, एक.
दोन होणार 100%.
कशावरून बोलते?
100% येणार बघ तू, 1000% येणार तुम्ही.
काहीतरी काम भेटणारच.
बघू बघू.
अचानक तुम्हाला फोन आला, तुम्ही
हा, काहीतरी प्रोग्राम
आता कालचा परवाचा अचानक आला होता.
सेल मारला का निघाले?
तसं ब्रँडिंग बिंडिंगचं काय असेल तर अचानक मला कॉल करा, मग येतो आम्ही.
येऊ शकतात. आमची कसं आता ब्रँडिंग, आमची थोडी कॉल येणार आहे.
सानवी बेकर्स.
सानवी बेकर्सचे का?
सो ही आमची पार्किंग, इकडे आमचं A1206, इथे आमच्या गाड्या लागलेल्या आहेत. आता ही भाऊची आहे, ही वहिनीची आहे, ही माझी स्कूटी इथेच ठेवलेली आहे, कारण की सध्या मी आता ड्राईव्ह नाही करत, तर मग भाऊ यूज करतो थोडा, कारण की ती अशी जवळपास दीड वर्ष उभी होती तर ती खराब होऊन गेली होती. मग तिचं सगळं काम केलं, मग आता भाऊ घेऊन जातो, थोडंफार फिरून आणतो तिला. मग ती थोडी चालते. आता मुंबईत तर मी नाही ड्राईव्ह करू शकत आणि सारंग पण लहान आहे अजून, सो रडू येते.
गाडी कुठे आहे?
झोप आली त्याला.
रडू नका पण. स्नॅप येतील उद्यापासून. स्नॅप येतील उद्यापासून.
उद्यापासून मी तुला स्नॅप पाठवत आहे एक स्नॅप. खरं सिरियसली बोलतो मी, जाऊ आपण 100% जाऊ.
मग हा ना, दगडूशेठला जाऊत आपण.
बरं लवकर जाऊ, एक तास अगोदर, 5 वाजता जाऊ.
लवकर ऑफिस उरकतो. थांबा ना यार, आम्हाला पण जायचं दगडूशेठला खूप दिवसापासून.
कंडिशन टाकली, चला 5 वाजता मी निघतो
हा, जाऊया नेक्स्ट टाइम आलो ना. आता तिचे मम्मी पप्पा आमच्या भरोश्यावर निघालेत.
इकडे ही पाय पकडून राहिली त्याचे.
तू काय अर्धा रस्ता.
मुंबईला.
हा, रात्री
ए नको, असं वडू नको,
तुम्ही कुठं नाही बदलतात, लोणावळ्यातून बदलू शकता. मामा आहेत इथं,
नको नको, लात मारेल सांगतो, नको.
थोडं 4 वाजता
त्याला समजत नाही अजून, त्याला समजत नाही, नको.
मामा आहेतच की.
पण मामा आहेत ना. हा,
मामाचंच घर एवढा मोठा आहे.
काय
थांबायचं ना
हा
थांबा, झोपून मस्त आणि एक मस्त झोप काढून.
माझं काही नाही. चल येऊ का मग आम्ही?
मग काय
काय चाललंय,
येऊ का?
ऍक्टिंग करताय, 50 रुपये जादा का?
काय चाललंय काय?
यार थांबा ना.
ए
हो, मी कधी नाही तर रेडी आहे यायला.
हो ना, तुमच्यासाठी ऑफिस.
तुम्हाला मुंबईला बोलवलं, तुम्ही एवढे आम्हाला कारण देतात.
येणार आहेत ना मुंबईला.
अरे 8च दिवस झाले तुम्हाला जाऊन,
कालच ट्रेन शोधली ना मी, कोणत्या ट्रेन यायचं ते.
8च दिवस झाले तुम्हाला.
डिअर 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 सबस्क्रायबर्स, हा सगळा कंटेंट क्रिएशनचा घोटाळा चाललेला आहे.
आमचा वेटच नाही करत आहे का?
बाकी याच्यात काही नाही.
काय नाही, कंटेंट क्रिएशन नाही, आम्हाला कंटेंट भरपूर आहे आमच्याकडे.
हे सगळं काय नाही.
व्हिडिओ खेचायचं काम चाललंय आमचं, बाकी काय नाही.
नको ना ताण.
खरंच थांब, खरंच येणार
खरंच येणार.
चावी कुठे असते याला?
चला
चावी नाही लागत.
चल घे रिवर्स, चल.
चल, हे उतर, थांबूया, जाऊ उद्या सकाळी पहाटे
काय
रात्री 10.
पहाटे.
तुम्हाला उद्या सकाळी तुम्हाला 9 वाजता खरंच जायचंय?
2 वाजता आहे, 2 वाजता.
खरंच थांबायचंय?
ओय, बंद करतो का आमच्या आता?
नाही काय, जाऊ जाऊ दे, निघालो आता, गाडीत बसलो. ऑन
जाऊ दे असं.
इथे ह्यांचं चाललंय दगडूशेठला चला, तिकडे ती म्हणते सारंगला नका घेऊन जाऊ.
करायचं काय माणसाने?
करायचं काय माणसाने?
गाडी रिवर्स घ्यायची आणि पार्किंग मध्ये लावायची.
दोनच माणसं आम्ही.
चाल,
घर आहेत आपले दोन दोन तीन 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 घर आहेत आपले.
निघताना वेडा नाही घालू. चला गाईस, आम्ही जातो
जाऊ दे अनामिका, तुला गणपतीला घेऊन जाणार आहे. आता स्कूल आहे ना.
तू व्हिडिओ बंद कर, सगळ्यांचे हट्ट बंद होते.
येस.
काय
तू व्हिडिओ बंद कर, सगळ्यांचे हट्ट बंद होतील म्हणते.
कर बरं, कर, चल 100%
तरी पण अर्धा तास ते थांबवतील आपल्याला.
मी गाडीच्या पुढे थांबतो, गाडी ना
मला वाटलं डोळा होता का काय पुढं गाडी.
काय लाव.
बापरे, आम्हाला निघायचंय. वाजले आता 3:15 आणि या पोरांचं काय टाइमपास चाललाय, आम्हाला जाऊनच द्याय ना. इथे एक रडते, एक म्हणते नको जाऊ. बापरे, चला 7, 7, 7:15 होणार आहे आम्हाला.
चलो चलो चलो.
उडवा आहे ना, उडवा उडवा. तो तो टाटा करतोय. चला अनामिका, रडू नको बाळा.
तुम्ही ऐकलंच नाही आमचं.
तुम्ही नको नको टायमिंग, नको त्या टायमिंगला ऑफर टाकली आम्हाला तुम्ही, नको ते.
अरे टाइम तुम्ही.
ए बापरे, रडू का राहिली?
ए
जाऊ आपण, जाऊ आपण, जाऊ मुंबईला, जाऊ आपण मुंबईला जाऊ.
तुला मुंबईला घेऊन जाणार आहे मी.
जायचं आपल्याला. चला चला चला, जाऊ द्या.
Bye bye
Bye bye
bye bye, see you in the next vlog,
Sanu.
मत जाओ, तुसी ना जाओ.
see you in the next vlog.
चलो बाय बाय
बाय रुको.
बाय. काय म्हणती?
चला 500 रुपये मुंबई.
मुंबई चला, यायचं कोणाला मुंबई? वाशी वाशी पनवेल.
सारंग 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 बाय पिल्लू.
चलो हरमावला बाय बाय.
Bye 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 bye.
हा, उभं राहायचंय आम्हाला.
चल रे संग्राम,
चला दादा, करू नेक्स्ट टाइम प्लॅन करू आपण.
चला.
तुमचा जो प्लॅन आहे ना तो करू आपण.
bye
हे सानू बाय बाय.
बाय.
bye.
चला हे स्नॅपर,
कसं पाहतोय ग सारंग? ए, बाय बोलला, बाय बाय बोलला सारंग, बाय. ए तो कसं टाटा करतोय? कर टाटा, कर टाटा. अरे वा, येतो म्हणा, लवकर येतो.
चला.
चला.
सारंगला पण जाऊ वाटाना.
बापरे, हे लोक तर हट्टालाच पेटले. दादा आणि अनामिका म्हणत होते थांबा उद्या सकाळी निघा, आपण आज दगडूशेठला जाऊ, दर्शन वगैरे घेऊ मस्तपैकी आणि उद्या पहाटेच तुम्ही जा. सानू लागली होती मागे मुंबईला यायला, पण तिला कसं मुंबईला घेऊन जायचं, तिची स्कूल वगैरे चालू आहे आणि आम्ही आता लवकर राऊंड मारणार नाही. तर तिचं असं होतं की सारंग पण पाहिजे. मग तिला असं वाटत होतं की मग मला पण येऊ द्या तुमच्यासोबत, सारंगला घेऊन चाललेत. सो आता फायनली 3:15 वाजलेले आहेत आणि आम्हाला 7:15चा टायमिंग दाखवत आहेत आमच्या घरी पोचायला मुंबईला. तर आता निघालो आहोत आणि आम्ही ट्रॅफिक टाईममध्येच पोहोचणार असं वाटतंय मला. मम्मी पप्पा पण निघालेत, ते पुढे गेलेत कारण की त्यांना वाशीला थांबायचं आहे, पप्पांचं काम आहे थोडंसं. तर मग मे बी आम्ही एकाच टायमिंगला सगळेजण पोहोचू. तर कनेक्ट राहा, बाय. तो खूप जास्त पाऊस पडतोय लोणावळ्यामध्ये. पप्पा आणि ते वाशीला पोहोचले, ते आमच्या पुढे निघाले होते, ते थांबणार आहेत वाशीला आणि आम्ही निघालो. त्यांना पण खूप पाऊस लागणार आहे, आम्हाला पण खूप पाऊस लागणार. सो ऑलरेडी आम्ही 1 तासापासून ट्रॅफिकमध्ये आहोत आणि अजून आम्हाला पोचायला 1 तास लागणार आहे कारण की ट्रॅफिकच आहे. पुढं कमी अंतर राहिलेलं आहे, 13च किलोमीटर आहे आणि 1 तास 7 मिनिटं दाखवत आहेत. त्यात पण आता ते पुढे मागे होणार. तर आम्ही जेव्हा पुण्यातून निघालो तेव्हा आम्हाला 7:15चा टायमिंग दाखवला होता पोचण्याचा आणि आता दाखवत आहेत 8:30चा टाइम. आमची इथे झोप झाली मस्तपैकी आणि आता आम्ही असं एकाच जागी थांबलो ट्रॅफिकमध्ये. सो 10:30 वाजले आम्हाला पोचायला. आम्ही निघालो होतो 3 वाजता आणि एवढी ट्रॅफिक, एवढी ट्रॅफिक. 6 वाजता आम्ही मुंबईमध्ये एंटर केलं. जशी वाशीवरून आम्ही निघालो एवढी ट्रॅफिक तर बापरे, इथपर्यंत येऊपर्यंत ट्रॅफिकच होती. बाहेरच जेवण केलं आणि आता आलो आहे घरी, 10:30 वाजलेत. मम्मी पप्पा पण त्यांचं वाशीला काम होतं एक ठिकाणी, ते तिकडनं निघाले तर त्यांना अजून यायला अर्धा 1 तास लागणार आहे. सो ते येतील. आता आम्ही थोडा आराम करतो. जेवण आम्ही बाहेरच केलं. मम्मी पप्पा पण आता बाहेरूनच जेवण येणार आहेत. सो आता खूप जास्ती थकलेली आहे, तर व्लॉग मी आता इथेच एंड करते. आणि हा पोरगा अजिबात थकलेला नाही, हा पोरगा. <laughs> ते बघ काय काय काय, उई, पडशील पडशील. त्याला कॅमेरा पाहिजे हातात, पाहिलं का? बचा बचा बचा. ठीक आहे, चला तर मग आता मी ब्लॉग इथेच एंड करते. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि 2 मिनिटं आमच्या सारंगसोबत बोला. आणि बसली मी, बोल बोल इकडे इकडे मी इकडे. बोल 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 की. सो त्याला कॅमेऱ्याचं कवर पाहिजे होता म्हणून त्याचं रडगाणं चालू होतं. ठीक आहे, तर व्लॉग मी एंड करते. हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. बाय.